काही दिवसापूर्वी आहे ना आपण एक नमन शूट केलं होतं. श्री सांबा वाघजाई नमन मंडळ ओझरे खुर्द गुरववाडी यांचं ते नमन होतं. आणि संगमेश्वरमध्ये आहे ना साडवली म्हणून एक गाव आहे, साडवली गावामध्ये ना पात्रेवाडी, तिथे पूजेनिमित्ताने ते दरवर्षी तेच नमन ठेवतात आणि यावर्षी देखील होतं आणि आपण तिथे गेलो होतो. तर तिथे आहे ना आपण आहे ना त्या नमनमध्ये आहे ना गेल्यानंतर आहे ना जे सीन वगैरे तयार करतात तिथे आहे ना आपल्याला पंचमुखी गणपती बाप्पाचा सीन पाहायला मिळाला होता, मुखवटा पाहायला मिळाला होता. आणि त्या मुखवट्याबद्दल आहे ना आपण नमन मंडळाचे जे प्रमुख आहेत त्यांच्याकडून आहे ना माहिती घेतली होती. त्यांनी बघा काय माहिती दिली होती व्हिडिओमध्ये पुढे पहा. नमस्कार मंडळी, मी निखिल, निक मिरगल ब्लॉग्स या चॅनलमध्ये मित्रांनो तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. त्याचप्रमाणे ना या व्हिडिओमध्ये तुम्हाला आहे ना त्या नमनमध्ये असणारी दोन पारंपरिक गाणी, म्हणजे जुनी गाणी काय असतात ना, जुने खेळ काय असतात ते देखील पाहायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. थोडक्यामध्ये आपण व्हिडिओ बनवला, जास्त काय माहिती घेता नाही आली, पण जेवढी घेतली ना तेवढी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. श्री सांबा वाघजाई देवी नमन मंडळ ओझरे खुर्द गुरववाडी यांच्या नमनमध्ये आपल्याला ना पंचमुखी गणपतीचा सीन पाहायला मिळणार आहे. हा बघा, इथे मी तुम्हाला सीन पाहायला दाखवतो. बघा, आता आपल्यासोबत विकास रामचंद्र गुरव आहेत आणि त्यांच्याकडून आहे ना आपण या पंचमुखी गणपती बाप्पाच्या सीन बद्दल जाणून घेऊया. या सीन बद्दल आम्हाला काय सांगाल?
या सीन म्हणजे कसं माहिती आहे, हे पारंपरिक चाललेलं आम्ही गणेश पुराणातील ही कथा आहे.
हां हां
त्रिपुरासूर जो दैत्य होऊन गेला त्याला म्हणजे त्रिपुरासूर हा दैत्य आम्ही ही कथा आम्ही सादर करतो लोकांच्या मनोरंजनासाठी.
हां हम्म हां हां
तर ती कथाशी त्या गणपतीनं त्याचा उद्धार केलेला आहे.
हां
जो उन्मत्त झाला त्रिपुरासूर, गणपतीच्याच वराने तो प्रसन्न, गणपतीनेच त्याला वर दिले आहे आणि त्याच्या वरामुळे तो उन्मत्त झाला आणि शेवटी त्याच्याच कृपेनं त्याचा उद्धारही त्याच्याच कृपेने झाला.
हां हम्म हां हां
पंचमुखी श्री गणेश.
हां आणि आता आपण नमनमध्ये बघतो तर नमनमध्ये आपल्याला सिंगल सीन सिंगल मुखवट्याचा गणपती बघतो. तुमच्या या नमनमध्ये मी पहिल्यांदाच पंचमुखी बघतोय.
पंचमुखी. नाही, त्याचं काय माहिती आहे, आम्ही दरवर्षी कथानक वेगवेगळ्या दाखवतो.
हां
कसं ज्ञान हे अपूर्णच आहे, किती ज्ञान आपण अभ्यास केला तरी ज्ञान अपूर्णच आहे.
बरोबर.
त्यामुळं प्रत्येक काय सिंगल असतो. आम्ही पहिल्यांदाच कथा दाखवतोय पंचमुखी ग गणेशाची.
हां
सिंगल रूपंसुद्धा आहेत, एकदंत म्हणतात.
हां
म्हणजे ज्यावेळेस देवांतक आणि नरांतक यांचं युद्ध झालं त्याची कथा म्हणजे एक एकदंत.
हां
त्याचा एक दंत त्या दैत्यानं मोडून टाकला, तेव्हा त्याला एकदंत म्हणून म्हटलं जातं.
बरोबर.
असं
आम्हाला आहे ना तुमच्या नमनबद्दल माहिती सांगा. कधीपासून नमन स्टार्ट होतं आणि आपल्या कोकणामध्ये नमन कधी स्टार्ट होतं?
न कोकणामध्ये पारंपरिक पद्धत आहे, पारंपरिक जी प्रथा आहे, हे देव दिवाळी, देव दीपावली म्हणतात, त्या त्या दिवसापासून ह्या खेळखान्याला सुरुवात होते, नमन ह्या कार्यक्रमाला सुरुवात होते.
हां, देव दिवाळी, बरोबर. हां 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 म्हणजे तेव्हा पहिली थाप पडते.
हां, पहिली ताप दिवाळीची, देवदिवाळी पहिली ताप, तिथपासून ह्या सुरू झाला.
हां, देवदिवाळीला पहिली थाप. हां, मग तिथून पुढे. हां, आणि तुमच्या नमनबद्दल काय सांगाल? तुमचं नमन कधीपासून स्टार्ट झालं?
आमचं नमन म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे आमचे वडील होऊन गेले, प आजोबा होऊन गेले, पंजोबा होऊन गेले, आम्हाला माहितीसुद्धा नाही आमचा कार्यक्रम कधी चालू केला नाही आणि तो बंदही नाही.
हां हां, पिढ्यानपिढ्या दर पिढ्या चालतच आहे.
असा पिढ्यानपिढ्या चालले आहेत.
आणि आत्ताचा संच पण तुमचा पूर्ण नवीन आहे, सर्व नवीन पोरं आहेत.
हो, सर्व ते कसं माहिती आहे, कामधंद्याची मुलं असतात, शिक्षणाची मुलं असतात, जे शिकतात तशी पुढे नोकरीला सुद्धा जावी लागते.
बरोबर.
हे आम्ही स्थानिक लोक, आम्हाला जेवढं शक्यतो जमल तेवढं आम्ही या लोकांच्या मनोरंजनासाठी आम्ही करतो ते.
हो. हां. हम्म. अजून काय सांगाल नमनबद्दल?
नमनबद्दल आणखीन काय आता
पहिलं नमन म्हणजे तुम्ही पहिला स्टार्टिंगला नमन करत होता आणि आता नमन करत त्याबद्दल.
पहिले खेळे खेळे म्हटल्यानंतर हे खेळे हे उभेच पाहिजे असा.
हां, बरोबर.
पहिल्या नमनापासून म्हणजे कुठचंही कार्य करताना श्री गणेश पूजन हे केलंच पाहिजे, तिथपासूनच सुरुवात होते, खेळ्यांपासूनच सुरुवात होते.
हां
आणि मुलात म्हणजे कसं, याची प्रथा अशी आहे, देवदिवाळी चालू करायचं आणि पाडव्याला ते उतरायचं चढवायचं, अशी तिची प्रथा आहे.
हां
कार्यक्रम पाडवा असतो, गुढी पाडवा, त्या दिवशी तो कार्यक्रम परत चालू करायचा, परत तो उतरायचा, परत तो चढवून ठेवायचा असं.
हां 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 म्हणजे तुमच्याकडे ही परंपरा अजून चालू आहे.
हो, अजून आहे आणि आम्ही अजून ती जपलेली आहे.
हो. हां, म्हणजे तुम्ही देवदेवीला स्टार्ट करता.
देवदिवाळी स्टार्ट करतो आणि पाडव्यांच्या दिवशी तो कार्यक्रम आम्ही उतरतो, म्हणजे आता चालू केलेला उतरणी चढणी असं म्हणतात त्याला, तो त्या दिवशी उतरायचा.
हां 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 हां
आणि उतरायचा म्हणजे कसं, बुवा कार्यक्रम इथं समाप्ती झाला थोडक्यात, पाडव्याच्या दिवशी तो कार्यक्रम खेळखाण्याचा समाप्ती झाला आणि पुढे नवीन वर्षाला चालू ठेवण्यासाठी तो परत चढवायचा, म्हणजे परत थोडक्यात थाप मारायची, सगळ्या देवांची आरती म्हणायची आणि परत ते स्टार्ट करायचं.
उतरायचं म्हणजे? हां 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 म्हणजे परत थाप, थोडक्यामध्ये थाप. हां हां, ठीक आहे दादा. ह्या दादांकडून आहे ना आपल्याला एक नवीन एक माहिती मिळाली. दादा, तुम्हाला कार्यक्रमासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बघा जो या नमनमधील बोलले होते ना पंचमुखी गणपतीचा सीन दाखवणार, तो बघा आता इथे आहे ना तयार होतोय. आपण म्हणजे बहुतेक आपण जी नमन बघतो ना त्यामध्ये तुम्ही नमन बघत असाल, त्यामध्ये ना फक्त सिंगल सोंगाचा गणपती आपल्याला पाहायला मिळतो. या नमनमध्ये आपल्याला ना पंचमुखी गणपती पाहायला मिळतोय. आणि आता इथे आहे ना गणपती रेडी होतोय, बघा हे काका रेडी करतायत.
राम राम म्हणताना गणाचा ऐकावो दाखला, ऐकावो दाखला.
राम राम म्हणताना गणाचा ऐकावो दाखला, ऐकावो दाखला.
अहो सदाशिवाने शिर उडवले गेले हो शेषाला, गेले हो द्वाराला.
सदाशिवाने शिर उडविले गेले हो शेषाला, गेले हो द्वाराला.
अहो सदाशिवाने शिर उडवले गेले हो शेषाला, गेले हो द्वाराला.
सदाशिवाने शिर उडविले गेले हो शेषाला, गेले हो द्वाराला.
अहो बारावे नमाना, बारावे नमाना, अहो बारावे नमाना, बारावे नमाना. बारावे वंदो नमन माझे, नमन माझे, वंदो या खेळाच्या गाड्याला. बारावे वंदो नमन माझे, नमन माझे, वंदो या चुकड वाकड्या.
बारावे वंदो नमन माझे, नमन माझे वंदुया गड्याला पाराले वंदू नमन माझे नमन माझे वंदुया तुकाला वाकया.
मेला गड्यानो एक जाई हो वळसा एक जाई हो वळसा.
गड्यानो एका हो वळसा एका हो वळसा.
प्रीतोमे भवता एक तयाचा वळसा एक तयाचा वळसा.
प्रीतोमे भवंता एका तयाचा वळसा एका तयाचा वळसा.
उत्तरा दक्षिण एका पूर्व पश्चिम एका पूर्व पश्चिम.
एका उत्तरा दक्षिण एका पूर्व पश्चिम एका पूर्व पश्चिम.
साधना सुरया देवराई रे आकाशा देवराई रे पाताळा.
सूर्या देवराईले आकाशा देवराईले पाताळा.
नवखंडा प्रीतोमे देवाई जाया सगेले देवरजाया सगेले.
नौखंड प्रीतुमी देवाई सगेले देवराया सगेले.
अवरजोने पुजोने तने बांधले कळसा तने बांधले देवळा.
अवरजोने पुजोने त्याने बांधले कळसा त्याने बांधले देवळा.
अवतामध्ये ईश्वर देवनाथ तो मुकेचा देवनाथ तो मुकेचा.
अवतामध्ये ईश्वर देवनाथ तो उगैसा देवनाथ तो उगैसा.
अहो तो ज्ञान मिला तो ज्ञान मिला.
तो गणान मिला तो गणान मिला.
अहो तो ज्ञान मिला तो ज्ञान मिला.
तो गणान मिला तो गणान मिला.
अहो पहिले वरचे पहिले वरचे.
पहिले वरते पहिले वरते.
अहो पहिले वरचे पहिले वरचे.
पहिले वरते पहिले वरते.
अहो पहिला पूजला एक धंदा पहिला पूजला एक धंदा.
पहिला पूजला एक धंदा पहिला पूजला एक धंदा.
अहो पहिला पूजला एक धंदा पहिला पूजला एक धंदा.
पहिला पूजला एक धंदा पहिला पूजला एक धंदा.
अहो गुरुदेव पावले गुरुदेव पावले.
गुरुदेव पावले, गुरुदेव पावले,
भक्तिदेव निघाले, भक्तिदेव निघाले,
भक्तिदेव निघाले, भक्तिदेव निघाले.
रामदेव द्वारे सापडले, रामदेव द्वारे सापडले,
रामदेव द्वारे सापडले, रामदेव द्वारे सापडले,
रामदेव द्वारे सापडले, रामदेव द्वारे सापडले,
रामदेव द्वारे सापडले, रामदेव द्वारे सापडले.